दारूच्या पैशासाठी सराईत गुन्हेगार पवन धर्मेंद्र साळुंके वय 25 राहणार वाल्मिकी आवास सांगली यांनी संतोष रामहरी बंडगर वय 45 राहणार वाल्मिकी आवास सांगली यास वाल्मिकी आवास येथे कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करत त्याच्या खिशातील पैसे काढून देण्यास भाग पाडले म्हणून पवन साळुंके याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संतोष बंडगर हे त्यांचा मित्र अजय फाळके यास भेटण्यास जात असताना सराईत गुन्हेगार पवन साळुंके याने वाल्मिकी आवास येथे फिर्यादीस अडवून मला दारू प्यायला पैसे दे म्हणून पैसे मागितले. त्यास फिर्यादी यांनी माझ्याकडे पैसे नाहीत असे म्हटल्यावर सराईत गुन्हेगार पवन साळुंके याने त्याच्या कमरेला लावलेला कोयता बाहेर काढून फिर्यादीस कोयत्याची भीती दाखवून तुला मारूनच टाकीन अशी धमकी देऊन फिर्यादीस हाताने कानाखाली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर फिर्यादी 100 रुपये काढून देण्यास भाग पडले म्हणून फिर्यादी यांनी यांच्या तक्रारीवरून सराईत गुन्हेगार पवन साळुंके याच्यावर 14 डिसेंबर रोजी रात्री 1 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.